माझा मुद्दा काय आहे, जिजामाताचं स्थान महाराष्ट्रातल्याच नाही तर देशातल्या प्रत्येक नागरिकाच्या मनामध्ये हे अतिशय श्रद्धेचं आहे. जिजामातांनी फक्त छत्रपती शिवाजी महाराजांनाच घडवलं नाही, त्यांनी उभ्या महाराष्ट्राला घडवलं. आणि म्हणून एखाद्या ठेकेदार कंपनीचं नाव जिजाऊंच्या नावाने असेल, जिजामातांच्या नावाने असेल आणि ती संस्था जर भ्रष्टाचार करत असेल तर मी राज्य सरकारला सांगितलं की कमीत कमी निदान जिजामातेच्या नावाने भ्रष्टाचार करणाऱ्या कंपनीला ते नाव तरी वापरू दिलं नाही पाहिजे, अशा प्रकारची व्यवस्था राज्य सरकारने करावी, अशी मी जाहीर भाषणातही सांगितलेलं आहे आणि अनेकदा पत्रकारांना बाईट देतानाही सांगितलं. त्यामुळे आपणही या गोष्टीला सहमती दर्शवाल की नाही दर्शवाल? जिजामाताच्या नावाने एखादी संस्था असेल तर कसं काम असलं पाहिजे? जिजामातांचा जो आदर्श आहे त्या आदर्शाप्रमाणे.